नांदेडमध्ये यंदा अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातून शेतकऱ्यांना अत्यल्प उत्पन्न मिळालंय. त्यानंतर आता पाण्याची मुबलक उपलब्धता झाल्यामुळे शेतकरी कलिंगडच्या लागवडीकडे वळलेले आहेत. दर उन्हाळ्यामध्ये शेजारच्या हैदराबाद शहरात कलिंगडाची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये असते. त्यामुळे नायगाव, बिलोली आणि देगलूर या सीमावर्ती भागातील शेतकरी कलिंगड लागवड करताना दिसून येत आहेत. साधारणपणे 3 महिन्यामध्ये विक्रीसाठी होणारे हे फळ असल्यानं यातून चांगलं उत्पन्न मिळवता येईल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. त्यातच अतिवृष्टीनंतर कडाक्याच्या थंडी पाठोपाठ तितकाच तीव्र उन्हाळा असतो असं जाणकारांचा अनुभव आहे. त्यामुळे तापत्या उन्हाळ्यात कलिंगडाला चांगलाच बाजारभाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. त्यामुळे कलिंगड लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसून येतोय. Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra News, Nanded.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.